Namaskar friend, welcome to my channel.
So नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत तुमचं आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. ते खूप दिवसात आपला ब्लॉग येते परत एकदा. आता आम्ही आलेलो आहे भिवंडीला. मी आता नाही का शूट नाही घेतला, आता आम्ही भिवंडीमध्येच फिरतोय. हे बघा, इकडे सगळे कपड्यांचे दुकान आहेत, कलेक्शन. हे बंद आहेत, इथे चालू आहेत. हे बघा सचिन कलेक्शन, आपला सॅमी दादा येतो इथं कपडे शिवायला. आणि ती बघा, ती दोघं कुठं चाललीत फिरायला. मी आता आहे इथं, भूषणगाव वगैरे आहेत आतमध्ये, चॉईस करतात कपडे, त्यांचे झालेत, पण मला बघायचेत कपडे. बघूया कुठले कुठले बघतायत ते, किती वेळ लागेल कसा. आमचं खाण्यापिण्याचं तर काय आमचा पत्ताच नाही, आम्ही येताना डायरेक्ट खाऊन आलो. आणि आम्हाला दुसरं पण काम होतं, साखरपुड्याला जायचं होतं, काकी गेलं यांना सोडायचं होतं, पण आम्ही तिकडे गेलो, त्यामुळं काय एवढं हे नाही झालं. पण मी आता नाही काय शूट नाही केला, डायरेक्ट इथं आल्यावर ब्लॉग चालू केला आहे. जो कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ब्लॉग बघूया आपला, जेवढा होईल तेवढा शूट करूया आपण. तर चला तर बघूया आतमध्ये, बघूया आपण काय चालू आहे. आता आम्ही आलो आहेत लावटी कंपाऊंडला. कसले भारी भारी कसे दुकान आहेत बघा. आता आम्ही आहोत तिथं, तुम्ही पण या लवकरात लवकर कपडे घ्यायला. ते बघा आतमध्ये चॉईसिंग चालू आहे. ते बघा आपला नवरदेव, भूषण काका नवरदेव. झाला का नाही चॉईस? झाला का तुमचं?
14 आणि
अजून कुठल्या घ्यायचे आहेत फिक्स नाही, बघूया. चॉईसिंग चालू आहे, तुला दाखवतो तुम्हाला.
आपण किती घेतलं त्यांना सूट नाही होणार ते. व्हाईट घेऊन टाका किंवा मोर पण घेऊन टाका. किंवा मोर पण किंवा व्हाईट, ते नंतर बघायचं. हां, मग चालू व्हाईट व्हाईट चालेल चालेल.
आता वाजले 5:30 आणि अजून पण आम्ही इथंच आहोत. आत्ताशी कपडे चॉईस झाले, अजून माप वगैरे द्यायचे. आम्ही किती वाजता आलेलो बाबा, तर बघूया आता संध्याकाळ होईल आपल्याला घरी जायला, रात्र होणारच आहे. आणि आम्ही जेवलो नाही, आम्हाला काय खायचे. बघूया किती वाजे तोपर्यंत जेवतोय. आता डायरेक्ट पनवेलमध्ये जायला लागेल बहुतेक जेवायला. बघूया कुठल्या हॉटेलला बसतायत. सबस्क्राईब करा. तिथं जागा वगैरे आहे, तिथं बसलेत बाहेर. आता मी घेतलेत ते तुम्हाला थांबा दाखवतो. हे बघा मित्रांनो, शर्ट पॅन्ट वगैरे आमचे. हे आमचं आहे शर्ट पॅन्ट आणि कोट याचा, आणि हा कुर्ता आहे आमचा.
जयेश काका.
एक कैची अशी ठेवतो, परत पडली तर पाया कोणाच्या. कटिंग.
हे बघा कसे बसली, गप्पा मारतायत. मित्रांनो, आता आतमध्ये काम हे चालू आहे, माप घेणं. हे बघा इथं बघा, आमचं तर झालंय. इथं बसलेत सगळे. इथं भूषण काका फोनवर बोलतोय, जे बालू काका, जयेश काका. मित्रांनो, अजून जयेश काकाचं माप द्यायचं बाकी आहे. 6:30 वाजायला आले, अजून आम्ही इथंच आहोत. घरी जायला किती वाजतील काय माहिती. बघूया कसं होतंय. बसली जातो सध्या. सो मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे तिथून. चला, आता आम्ही जाऊन येऊया. ट्रॅफिक सिग्नल मध्ये अडकलोय भाई. इथं बघा, एक गाडी चालवतोय. पाठी बसली सगळी गँग. अजून घरी जायचा पत्त्या नाही. बघूया आपण किती वाजे तोपर्यंत जातोय. पोलीस मामांनी का थांबवलंय? काहीतरी मॅटर झाला वाटतं. सोबतीला माझे स्वामी. सो मित्रांनो, आता आम्ही अजून गाडीतच होत. आता सुटलोय, पण आमच्या गाडीत बघा काय चालू मॅच. इकडे इथं बघा, ड्रायव्हिंग करताना बघतोय. सगळी मॅच बघतात आणि ड्रायव्हर पुढे बघा तर सोडून मॅच बघतोय. इथे दिसते का बघा. चलो, आता वाजले किती? किती वाजले? 7, 7:30 व्हायला आले मित्रांनो. अजून आम्ही घरी नाही बसलो. चला आता आपण जाऊ दे. सो मित्रांनो, आता आम्ही बसलोय चौकला भूषण काका तिथं. त्यांचा काय, यांच्या काही पत्रिकांना हळदी कुंकू लावायचं वाटतं, त्यासाठी. तर आम्ही लवकर आलो उलट. आता बसलोय आम्ही, अजून आम्ही जेवलो नाही. आता जेवायला जायचे आम्हाला बाहेर हॉटेलला. बघूया कुठं जायचे, काय प्लॅनिंग आहे, काहीच माहीत नाही आपलं. आपलं इथं का वगैरे बसले ना.
घाई करायचं तुम्हाला कारणच नव्हतं, आरामशीर आले.
आता आम्ही हॉटेलला बसलेलो आहे. जाम गर्दी आहे इथं, सगळे बसलेत. ऑर्डर केलाय, आता बघूया किती वेळ लागतोय. सो मित्रांनो, तर आता आम्ही जेवण वगैरे झाले आमचं, निघालेलो आम्ही. चला, आता आम्ही आलेलो आहे घरी.
आप्पा कल्टी.
चला, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.